गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्याच्या कृषी औद्योगिक क्रांतीचा उद्गाता समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने यंदाच्या गाळप हंगामात गणिताचा सर्वकालीन विक्रम केला असून या कारखान्याने दहा लाख टन इतके उच्च आणखी गाळप केल्याने विठ्ठल परिवारात व ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठा आनंद व्यक्त होताना दिसून येतोय. अडीअडचणीतील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची सूत्रे दोन हजार बावीसच्या कारखान्याच्या निवडणुकीत अभिजित पाटील यांच्याकडे आल्यानंतर कारखान्याचा हा दुसरा गळीत हंगाम असून मागील गाळप हंगामात कारखान्याने सात लाख मेट्रिक टन इतके गाळप केले होते. यावर्षी पावसाचं प्रमाण अत्यल्प राहिल्याने ऊसाचा एकरी उतारा घटेल व गाळप कमी होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने व प्रशासनाने शिस्तबद्ध यंत्रणा कार्यरत ठेवत दहा लाख मेट्रिक टन इतक्या गाळपाचा हा उच्चांक केला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने दहा लाख मेट्रिक टन गाळप केल्यामुळे आज पंढरीतील संत नामदेव पायरी येथे फटाके फोडून व भाविकांना साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला.
भाविकांना द्या, भाविकांना, भाविकांना. तर ते बघ हातात ठेवतोय.
विठ्ठल परिवाराचे नेते तथा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार व शेतकरी सुपुत्र माननीय अभिजित आबा पाटलांचा. अभिजित आबा पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अभिजित आबा पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.